अकोल्यात खाजगी कंपनीच्या बसेसच्या बेदरकार व बेलगाम वाहतुकीने थरकाप उडवला आहे. दोन वेगवेगळ्या अपघातांमध्ये महिला व बालक जखमी झाले असून नागरिकांनी बस कंपनी विरोधात तीव्र संताप व्यक्त केला जात असून पोलीस अधीक्षकांनी या गंभीर बाबीचा विचार करावा अशी मागणी स्थानिकांकडून होत आहे. अकोल्यात खाजगी बसेसच्या बेजबाबदार व अतिवेगाने वाहतुकीने पुन्हा एकदा निष्पाप नागरिकांचा जीव धोक्यात आला आहे. मंगळवारी सकाळी अकोटफाईल पोलीस स्टेशन हद्दीतील हनुमान चौक आणि रेल्वे उड्डाणपुलाजवळ खाजगी बसेसने दोन वेगवेगळे अपघात घडवले. पहिल्या घटनेत खरेदीसाठी आलेल्या दोन दुचाकी स्वारांना हनुमान चौकात बसने जोरदार धडक दिली. काही वेळातच दुसरा अपघात अकोला अकोट मार्गावरील रेल्वे उड्डाणपुलाजवळ घडला. शाळेकडे निघालेल्या आई आणि तिच्या लहान मुलीस या कंपनीच्या दुसऱ्या बसने धडक दिली. महिला किरकोळ जखमी झाली, मात्र बस मालकाने दवाखान्याचा खर्च दिल्याने अकोट फाईल पोलीस स्टेशनच्या दारातूनच हे प्रकरण निपटण्यात आले. दोन्ही घटनांनंतर बस चालक घटनास्थळावरून पसार झाला, मात्र पोलिसांनी तत्परता दाखवत ही बस ताब्यात घेतली. या अपघातामध्ये तीन दुचाकी वाहनांचे नुकसान झाले आहे. घटनास्थळी संतप्त नागरिक व नगरसेवकांनी धाव घेत खाजगी बसेसच्या कंपनी विरोधात घोषणाबाजी केली. आरटीओ व वाहतूक पोलिसांकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत नागरिकांनी या अवैध व बेलगाम बस वाहतुकीवर बंदी घालण्याची मागणी केली आहे. अपघातग्रस्त व बस मालकाने प्रकरण तात्पुरते मिटवले असले तरी प्रशासनाने कठोर भूमिका न घेतल्यास भविष्यात गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशारा संतप्त नागरिकांनी दिला आहे.
झाली होती.
सर, ही वायर जे बस होती ना, ही मी मुला लेकरांना, माझ्या मुलीला शाळेत सोडायला गेली होती. त्या बसने आम्हाला समोरूनच धडक दिली एकदम. ती पण पडली, मी पण पडली, माझ्या हाताला पण लागलं आणि माझ्यासोबत दोन मुलांना पण गाडीवरून पाडलं तिने. आम्हाला कमी जास्त काही झालं असतं तर त्याच्यावर कारवाई करा. तिच्या डोळ्याला पण लागलं, माझ्या हाताला लागलं. काय केलं असतं आम्ही त्याला?
सकाळच्या टायमाला सगळे लेकरं राहतात.
सकाळच्या टायमाला एकदम गर्दी राहते. त्यांनी एकदमच समोरच गाडी टाकली की त्याला असं वाटलं की इकडून ट्रॅफिक नाही आहे तर समोरून आपण पटकन टाकून द्या. आणि तो पिलेला पण आहे, दारू पण पिलेला आहे तो.
पंचावन्न बासष्ट या गाडीने तीन लोकांना उड उडवून टाकले आणि त्याच्यात महिला बालबाल वाचली, लहान लेकरू होतं शाळेतलं ते वाचले. तर आज हा प्रश्न निर्माण झाला अकोट फैलमध्ये. एक तर रोज ट्रॅफिकची समस्या आहे आणि त्याच्यानंतर लोकांना जीवाला धोका निर्माण झाला इथं. आज आमची हे विनंती आहे शहर वाहतूक शाखेच्याकडून त्या अधिकाऱ्यांशी आणि अकोटफैल पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांशी की हे जे वायरचे जे गाड्या चालतात हे लिगल तरीकेने आहे की इनलिगल तरीकेने आहे, यांना अकोट अकोला मार्गाची परवानगी आहे का शासनाची, आणि ह्या गाड्यांचे इन्शुरन्स आहे का, या यांचे जे ड्रायव्हर आहे यांच्याकडे इन्शुरन्स आहे का, हे सर्व तपासण्याची गरज आहे. आज जर हे इनलिगल तरीकेमधून अकोट फैलमध्ये चालत असतील तर ह्या अशा गाड्यावर अकोट फैल पोलिसांनी आणि शहर वा-, वाहतूक विभागाने याच्यावर कारवाई करावी, जेणेकरून हे येणाऱ्या मध्ये मोठी घटना घडली नाही पाहिजे याची यांनी विनंती केली. नाही जर यांनी घेतली तर आम्ही शहर वाहतूक शाखेवर आणि माननीय एस पी साहेबांना निवेदन देऊन मोठ्या प्रमाणात मोर्चा काढू.